जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी, राजमाता जिजाऊंची भूमी, छत्रपती शिवरायांची भूमी, छत्रपती संभाजी राजांच्या रक्ताच्या थेंबा थेंबानं भिजलेली ही आमची महाराष्ट्र मायभूमी. तुळापूर हे पवित्र क्षेत्र, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं देहावसान झालं. मायभूमीच्या रक्षणासाठी, रयतेच्या रक्षणासाठी, स्वराज्य रक्षणासाठी महाराजांना महाराजांचं बलिदान झालं. त्या ठिकाणी आज आपण उभे आहोत. किती बोलावं, किती सांगावं, शब्दही पुरत नाहीत. एक शिलेदार, कवी, मित्र अशा कवी कलश यांच्या समाधीपासून संभाजी महाराजांच्या समाधीपर्यंत आपण जाणार आहोत. ही कवी कलश यांची समाधी आहे. या पवित्र भूमीमध्ये मित्राने मित्रासाठी केलेलं बलिदान, शंभूराजाचे शिलेदार मित्र स्वराज्याच्या कामी आले. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची श्री क्षेत्र तुळापूर या ठिकाणची ही समाधी. त्रिवेणीच्या पवित्र संगमावरती छत्रपती संभाजीराजांचं बलिदान झालं. शूरवीर या हुतात्मे पत्करलेल्या छत्रपती संभाजी महाराजांना भूमिपुत्र वाघ महाराष्ट्र आणि देशभरातील शिवप्रेमींच्या वतीने नतमस्तक होतो.
बाजूला आपण पाहणार आहोत ही त्रिवेणी संगम. याच संगमाच्या आजूबाजूला छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रत्येक रक्ताच्या खुणा आजही आम्हाला जाणवतात. शांत झालेली ही त्रिवेणी हळहळली, निशब्द झाली. राजांचं झालेलं बलिदान आज साडेतीनशे वर्षात नंतर सुद्धा ते त्यांच्या कार्याची आणि बलिदानाची साक्ष देत या ठिकाणी अविरतपणे महाराष्ट्राच्याच नाही तर देशभरातल्या देशभरातल्या शिवप्रेमींना त्यागाचं आणि बलिदानाचं विचाराचं सामर्थ्य आजही देत आहे. या थोर वीरास आम्ही मानाचा मुजरा करतो. छत्रपती संभाजी महाराज की जय. भूमिपुत्र वाघ समाज विकास संस्था, महाराष्ट्र लोकविकास मंच, उत्तरदायित्व एन जी ओ फाउंडेशन इंडिया.